आक्रोशाला वाट करून देण्यासाठी तालुक्यातील, जिल्ह्यातील जे तमाम शेतकरी जे आपलं वय विसरून, आता हे आजोबा पंच्याहत्तर ऐंशी वर्षाचे आहेत, ते वय विसरून या मोर्चामध्ये सामील झालेत. प्रथमतः या सर्व शेतकरी बाबांचा नतमस्तक होतो. आपल्या आक्रोशाला आज आपण वाट करून दिलीत. आज आपला हा तहसीलवरला बोंब मारो मोर्चा खऱ्या अर्थानं आपला आक्रोश मांडण्यासाठी आहे. प्रथमतः मी महसूल प्रशासनाचा आणि जिल्हा प्रशासनाचा निषेध करतोय. त्यांनी सोळा सप्टेंबर रोजी एक परिपत्रक काढलं आणि अतिवृष्टी झालेल्या मंडळाचे पंचनामे करण्याचे आदेश दिले. मला त्यांना सांगायचं की या जिल्ह्यात, या राज्यात बावीस जून दोन हजार तेवीस रोजी एक जी आर या सरकारने काढला होता. सततच्या पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांना अतिवृष्टीसारख्या नैसर्गिक आपत्तीचा समावेश गृहीत धरून त्या धर्तीवर मदत देण्याचा एक शासन निर्णय बावीस जून दोन हजार तेवीस रोजी काढलेला होता. मग हे प्रशासन झोपलंय का? आपले लोकप्रतिनिधी झोपलेत का? आपले लोकप्रतिनिधी मोठ्या फुशारक्या मारतात. तहसील कलेक्टर मॅडमनी ते परिपत्रक काढलं, ते परिपत्रक आपापल्या फेसबुक वॉलवरून फिरवतात, परंतु त्यांना विस-, विसर पडलाय का? फक्त अंबड तालुक्यातील तीन मंडळं, वडीगोद्री, सुकापुरी आणि अंबड हे तीन मंडळ त्यात घेतलेत. घनसावंगीमधले फक्त चार मंडळ घेतलेत. उर्वरित मंडळात काय पाऊस झाला नाही का? तिथले पीक पाणी काय सडले नाहीत का? तिथल्या शेतकऱ्यांचा आक्रोश या सरकारला, या लोकप्रतिनिधीला आणि या प्रशासनाला दिसत नाही का? मला जिल्हाधिकारी मॅडमला सांगायचं की बावीस जून दोन हजार तेवीसच्या जी आरचा तुम्हाला कसा विसर पडला? लोकमत लोकप्रतिनिधीला पडू शकतो, कारण ते मतात आता मशगूल झालेले आहेत. ते आता विधानसभा, लोकसभा किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वातावरणात रंगून गेलेले आहेत. पण तुम्ही प्रशासक आहात, तुम्ही मायबाप आहात, तुम्हाला हा विसर पडता कामा नये. सततच्या पावसाच्या नुकसानीमध्ये प्रत्येक गावात नुकसान झालेलं आहे. रोज दहा मिलीमीटर जरी पाऊस पडला, सात दिवसात सत्तर मिलीमीटर होतो. अतिवृष्टी इतकी त्याच अति एक दिवस अतिवृष्टी पडली, पासष्ट मिलीमीटर पाऊस पडला, नुकसान कमी होईल. पण सलग सात दिवस जर पाऊस राहिला, सलग पंधरा दिवस जर पाऊस पडला तर त्यात पिकाची नासाडी होते. अतिवृष्टीपेक्षाही मोठं नुकसान त्या सततच्या पावसाने होतं. मग हे प्रशासनाला दिसत नाही का? प्रशासन फक्त शेतकऱ्यांना झुलवत ठेवणार, शेतकऱ्यांची फसवणूक करणार का? त्यामुळं हे सरकारचं धोरण शेतकऱ्यांचं मरण ठरत आहे. तात्या, मला तुम्ही दुसरी गोष्ट सांगा, तुम्ही आता सांगितलंय की पर्जन्य मापक आता आपल्या अंबड तालुक्यामध्ये शहागड महसूल मंडळ नावानं एक स्थापित झालेलं महसूल मंडळ आहे, पण त्या महसूल मंडळाचा कुठेही पर्जन्य मापकाच्या यादीमध्ये समावेश नाही. तिथं अतिवृष्टी झाली का, तिथं काय झालं याचा कोणताही लवलेश नाही. त्या दिवशी जिल्हाधिकारी मॅडमनी ते